ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड ग्रामीण रुग्णालय चौकात लघुशंकेसाठी मुतारीची व्यवस्था दत्तवाड ग्रामपंचायतीने करावी, नागरिकांकडून मागणी. दत्तवाड दवाखाना चौक हा मुख्य चौक असून येथे दवाखान्यासाठी व इतर कामासाठी चार पाच गावातील नागरिक येत असतात. मात्र या प्रमुख चौकात येणाऱ्या नागरिकांच्या लघुशंकेसाठी एकही मुतारी नसल्याने त्यांची कुचंबणा होते. तर दवाखान्यातील आतील बाजूस काही लोक लघुशंका करून घाण करत असल्यामुळे येथील रोगांसह नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने या चौकात मुतारी बांधावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. दत्तवाड येथे गांधी चौक येथील अपराध ओढ्यावर व दसरा चौकातील जुन्या ग्रामपंचायत लगत अशा दोनच मुताऱ्या आहेत. मात्र सध्या गावची लोकसंख्या मोठी आहे. दवाखाना चौक येथे दोन्ही दानवाड, टाकळीवाडी, खिद्रापूर, घोसरवाड या परिसरातून रुग्ण भरपूर येत असतात. याबरोबरच दत्तवाड बाजारपेठेसाठी येणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी आहे. या चौकात बसस्टॉप थांबा असल्यामुळे नागरिक मोठ्या संख्येने येत असतात. मात्र या चौकात नागरिकांच्या सोयीसाठी मुतारीची योग्य सोय नसल्याने अनेकजण ग्रामीण रुग्णालयाच्या आतील बाजूस कंपाऊंडच्या आत जाऊन लघुशंका करतात. त्यामुळे येथे दुर्गंधी व डासांचा प्रादुर्भाव पसरला आहे. नागरिकांच्या, रुग्णांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने या चौकात मुतारी बांधावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.